मंजूर इथं वक्फ बोर्डाचा सरकारी जमिनीवर दावा. कोपरगाव तहसीलदाराचं या प्रकरणाकडे दुर्लक्ष. वक्फ बोर्डानं जमिनीवर दावा ठोकल्यानंतर मंजूर येथील ग्रामस्थ आक्रमक. कोपरगाव तालुक्यातील मंजूर इथं वक्फ बोर्डानं जमिनीवर दावा ठोकलाय. सरकारी जमीन असून सुद्धा वक्फ बोर्डानं जमिनीवर दावा ठोकल्यानं मंजूर येथील ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झालेत. मंजूर येथील ग्रामस्थांनी तातडीनं ग्रामसभा बोलवून वक्फ बोर्ड नष्ट करण्यात यावा अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांशी कोणत्याही प्रकारे चर्चा न करता ही जमीन वक्फ बोर्डाकडे कशी गेली अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या येत आहेत. सरकारी जमिनीवर दावा ठोकून सुद्धा तहसीलदार या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतायत. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सर्व गावकरी सामूहिक आत्मदहन करू असा इशारा मंजूर येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिलाय.
व ते सर्टिफिकेट कॅन्सल व्हावा ही आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
परंतु हा वक्फ बोर्ड हा राक्षस कुणी कोण आला हे आम्हा नागरिकांना काही कळाना.
एकच शस्त्र म्हणजे उपोषण. उपोषणाने सगळे प्रश्न सुटले जातात.
आम्ही सगळं महिलांच्या वतीने हा जो वक्फ बोर्डाचा जो काही कायदा निघाला आहे तो फेटाळून लावत आहोत.
कुणीतरी येतं काहीतरी कागद जोडून हा प्रयोग करून गावातली ज्या लोकांना त्रास होतोय, सगळं गाव थोडक्या शब्दात सांगायचं तर विचलित झालेलं आहे. ह्या काय प्रकार आहे वक्फ बोर्ड?
की आम्ही सगळे एक होतो, एक आहे आणि एकच राहणार. या कायद्याला आमचा पूर्ण विरोध आहे.
या ठिकाणी आजचा जो विषय होता ग्रामसभेचा, वक्फ बोर्ड नावाचा विषय होता आणि तो विषय आमच्या गावाला कुठल्याही प्रकारे मान्य नाही आहे, कारण इथं कुठलीही त्यांची प्रॉपर्टी नाही आहे आणि याचा कुणीतरी येतं काहीतरी कागद जोडून हा प्रयोग करून गावातली ज्या लोकांना त्रास होतोय, सगळं गाव थोडक्या शब्दात सांगायचं तर विचलित झालेलं आहे. ह्या काय प्रकार आहे वक्फ बोर्ड? आणि लोकांना वक्फ बोर्ड हा प्रकार माहीत नाही आणि ही वक्फ बोर्ड ह्या लोकांना माहीत झालेला आहे आता आणि त्याप्रमाणे आमचं गाव सगळं एकरूप झालेलं आहे आणि या गोष्टीसाठी आम्ही एक प्रकारे ग्रामसभा भरून एकमताने ठराव या ठिकाणी तुम्हाला मंजुरी दिलेला आहे आणि तो कॅन्सल व्हावा यासाठी आम्ही सगळे ग्रामस्थ या ठिकाणी या सभा भरवली आणि त्याच्यासाठी एकमताने तो ठराव आम्ही पास केलेला आहे. ग्रामस्थांची भूमिका अशी आहे की या ठिकाणी हे वक्फ बोर्ड होऊ नये आणि नाही आहे, त्याच्यामुळे ती होऊच नाही, एवढी भूमिका आमची आहे.
वक्फ बोर्डाने या ठिकाणी दावा ठोकलेला आहे, त्यांनी पुरावे देखील आपल्या समोर सादर केलेले आहेत, मात्र ग्रामस्थांना याची कणभरही माहिती मिळाली नव्हती. नेमकं काय हा सर्व प्रकार घडलेला होता?
हे कुणीतरी एक व्यक्ती काहीतरी कार्य कारवाई करते गावामध्ये आणि सगळ्या गावाला त्याचा त्रास होतो आणि त्याच्यापासून हा प्रकार सगळं घडत आहे.
बरं.
हे कुठंतरी थांबलं पाहिजेत. हे आम्ही नुसतं ग्रामस्थ नाही तर पूर्ण महाराष्ट्रात त्याची नोंद घेतली गेली पाहिजेत.
बरं.
आज ग्रामसभा बोलवण्यात आलेली होती. नेमके ग्रामसभेचं कारण काय होतं आणि काही दिवसांपूर्वीच, दोन तीन दिवसांपूर्वी देखील तुमच्या कानावर एक बातमी आलेली आहे, ती म्हणजे वक्फ बोर्डानं जे आहे ते तुमच्या जमिनीवर दावा ठोकलेला आहे. ग्रामस्थांची काय यावर भूमिका आहे?
ते आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं हेच म्हणणं आहे की हे अचानक हे जे बोर्डाने जे दावा केलेला आहे हा एकदम चुकीचा आहे आणि त्याला आमचे मंजूर गावातले सगळे ग्रामस्थ एकमताने कुठंपर्यंतही त्याला विरोध करून शेवटपर्यंत ते आम्ही वक्फ बोर्ड होऊ देणार नाही, हा आमचा ठाम निश्चय आहे.
हम्म. हम्म. बरं, पुढे नेमके ग्रामस्थांची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही.
तुमच्या जर मागण्या मान्य झाल्या तर ठीक आहे, नाहीतर पुढे काय आंदोलनाची दिशा तुमची ठरते का?
हो, ठरणार ना. आमच्या गावात वक्फची कुठल्याही प्रकारची जमीन नाही,
ठरणार, शंभर टक्के ठरणार.
बर
कब्रस्तान नाही, दर्गा नाही.
बर
आणि अ, हे व रजिस्ट्रेशन व्हायरल झाल्यानंतर आमच्या गावात नागरिकांमध्ये प्रचंड म, वा- असंतोष न- निर्माण झालेला आहे.
हम्म. बर
आणि या वक्फबद्दल आम्हाला ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही. याची शासनानं नोंद घ्यावी आणि हे प्रकरण इथं जागेवर थांबवलेलं पाहिजे. अजून एक, आमच्या गावात हिंदूंचं एक पवित्र देवस्थान आहे, बरोबर काय?
बर
भविष्यात या म, हां भविष्यात या दोन जातीमध्ये किंवा या हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये ना तेढ निर्माण होऊ शकतो, असंतोष निर्माण होऊ शकतो आणि शासनाने याची जबाबदारी घेऊन आणि हे प्रकरण
भविष्यात जर त्या गोष्टींचा काही जर झालं.
बोलणार आहे कोणाला?
लवकरात लवकर मार्गी लावावं, एवढीच मला शासनाला विनंती.
आता जे आत्ताच नुकतंच जे व्हायरल झालं, वक्फ बोर्डाची जे रजिस्ट्रेशन झालं, या आपल्या मंजूरमध्ये या ठिकाणी एक धार्मिक स्थळ आहे शिवानंदगिरी महाराज यांचं, आणि त्या रूपानं या ठिकाणी सगळे लोक एकत्र नांदतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण अचानक हे वक्फ बोर्ड आलं, इथले वक्फ बोर्डाची कुठल्या प्रकारची प्रॉपर्टी इथं कुठं नाही, कुठल्या सरकारी जमिनीवर किंवा कुठल्याही या ठिकाणी त्यांची हे नसताना सुद्धा त्यांनी हे रजिस्ट्रेशन स्थापन केलं.
बर
त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचा मध्ये असंतोष निर्माण झाला आणि म्हणून त्यांनी शेवट पण लढा द्यायचं ठरवलेलं आहे.
बर बर
उद्या कुठल्या प्रकारची ग्रामपंचायत एन ओ सी या ठिकाणी दिलेलं नाही
ग्रामपंचायतीने एन ओ सी दिले नाही.
बर
आणि हा लढा जोपर्यंत हे मिटत नाही, हे रजिस्ट्रेशन कॅन्सल होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी जर शासनाने याची दखल नाही घेतली तर आम्हाला उपोषण करण्याचा मार्ग या ठिकाणी अवलंबावा लागेल.
दादा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आता नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. महायुतीने हिंदुत्वाच्या नावाखाली जे आहे ते मतं या ठिकाणी वळवलेले आहेत किंवा त्याच जोरावर त्यांनी विजय या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. हे सर्व जे प्रकरण आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मंजूरचे जे लोक आहेत ते काही प्रयत्न करणार आहे का?
आणि प्रयत्न आता ग्रामसभेच्या माध्यमातूनच चालले आणि सगळं शांततेच्या माध्यमातून चाललेलं आहे.
बरं बरं
आम्हाला शासनाला हेच सांगायचं की गावाचा सगळ्यांनी विचार करावा, शासनाने विचार करावा आणि हे प्रकरण इथं थांबवावा. हे दर्गे इथं कुठल्या प्रकारची दर्गा नाही आहे आणि ह्या वातावरणामुळे वर्कमुळं गावात अ असंतोष निर्माण झालेला आहे.
बरं
हे सगळं शासनाने लक्ष घालावं.
बरं दादा, जर समजा सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं किंवा याच्यातून मार्ग निघाला नाही तर असं वाटतंय की भविष्यात या ठिकाणी मंजूरमध्ये वेगळी परिस्थिती बघायला मिळेल म्हणून?
अन्याय.
शंभर टक्के शंभर टक्के जर सरकारने याच्याकडे दुर्लक्ष जर केलं,
दादा तुमचं झालंय, बोलू बोलू द्या ना, बोलू द्या, बोलू द्या.
सरकारने याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर गावावर खरंच एक संकट येणार आहे.
बर
जर आम्ही जरी सरकारनं दुर्लक्ष केलं तरी आम्ही पूर्ण गाव एकत्र होणार आणि याचा हा लढा देतच राहणार.
बर बर
कारण आत्तापर्यंत अशी परिस्थिती का आमच्या गावावर अशी कोणतीही गोष्ट घडलेली नाही. काही जरी गावावर जरी संकट आलं तर आमचं गाव एक व्हायचं, एक विचारानं आम्ही लढत असतो. पण ही गोष्ट अशी आहे का एकाही जनतेला काहीच माहिती नाही, वक्फ हा शब्दच माहिती नव्हता. जर वक्फ जर आमच्या गावामध्ये येत असेल तर ही कशी ती प्रॉपर्टी पूर्ण दिली जाते, त्याच्यावर काही अधिकार राहत नाही. हे आता निदर्शनात लोकांचे आलं. ज्यावेळेस जनतेच्या निदर्शनात आलं तर जनतेने एकच ठरवलेलं आहे का ही गोष्ट मंजूर गावात येऊन द्यायची नाही, याला आमचा पूर्ण विरोध राहील. व जे हे रजिस्ट्रेशन झालं हे पण रजिस्ट्रेशन आम्हाला ऑथोराईज इथं काय आम्हाला काही नोटीस आलेली नाही तशी. आम्हाला पण असं बघायला मिळालं कुठून तो कागद आला, व्हायरल झाला, तो आमच्यापर्यंत आला व ते आम्ही ते बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं का आपल्या मंजूर गावात अशी गोष्ट कधी घडत नाही, मग ही गोष्ट कशी घडली? मग याच्यावर फक्त आम्ही सगळं गाव एक आलो, आम्ही ही गोष्ट घडून देणार नाही हे आज पण सगळं ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतो. दुसरी गोष्ट अशी का आम्ही कोणचीही प्रॉपर्टी वक्फला देणार नाही, हे पण तितकंच खरं आहे. कारण त्यांचा कोणताही याच्यावर हक्क नाही, काही तसं काही नोंद नाही. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतची एन ओ सी पण घेतलेली नाही. हे ज्यांना ज्यांना कोणाला असेल, आम्हाला कोणाविरुद्ध तक्रार नाही करायची. जे जेणे कुणी केलं असेल का त्यांनी सर्व ग्रामस्थांना बोलायला पाहिजे होतं, त्यांनी ग्रामपंचायतची एन ओ सी घ्यायला पाहिजे होती, त्या गोष्टी त्यांनी केलेल्या नाही. त्यामुळं आमचा सगळा ग्रामस्थांचा त्याला विरोध आहे. व जे जे सर्टिफिकेट आता आपल्याला जे मिळालेलं आहे, आम्हाला बघायला मिळालं आहे, ते ऑथराईज आमच्यापर्यंत आलेलं नाही, पण जे आम्हाला बघायला मिळालं त्या सर्टिफिकेटला आमच्या पूर्ण ग्रामस्थांचा विरोध आहे व ते सर्टिफिकेट कॅन्सल व्हावा ही आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
बरं, जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमच्या गावकऱ्यांची भूमिका काय असणार आहे पुढची?
आमची भूमिका एकत्र आंदोलन आणि उपोषण दोनच शस्त्र, कारण संविधानाप्रमाणे आपण एकच शस्त्र म्हणजे उपोषण.
बर
उपोषणाने सगळे प्रश्न सुटले जातात.
आता काय सांगाल, खरं तर नुकतंच आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे, मात्र याच कायद्यानुसार, याच कायद्यावर किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आता हे प्रकरण आहेत हे तुम्ही कोणत्या स्तरावर नेणार आहेत किंवा तुम्ही राज्य राज्य सरकारपर्यंत पोहोचणार आहेत?
आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा असे कायदे नव्हते. आता ह्या गावामध्ये सर्व नागरिक व्यवस्थित गुण्यागोविंदाने राहत होते, परंतु हा वक्फ बोर्ड हा राक्षस कुणी कोण आला हे आम्हा नागरिकांना काही कळाना. आज जर हे जर सर्व लोकांच्या जमिनी जर घ्यायला लागले तर आम्ही सर्व नागरिक तहसील, प्रांत तसंच राज्यस्तरापर्यंत आंदोलन नेऊ आणि जर आमच्या जमिनी जर जातच असतील तर आम्ही सर्व नागरिकांनी आत्मदहन करण्याचं ठरविलेलं आहे.
दादा, काय सांगाल, क- खरं आज ग्रामसभा पार पडलेली आहे. दोन दिवसांपूर्वीच तुमच्या समोर एक अ, घटना समोर आली की ती अ, तुम्हाला कळाली की मंजूरची जी जागा आहे ती वीस गुंठे ती आता अ, वक्फ बोर्डाच्या अ, त्यांनी त्या ठिकाणी दावा ठोकलेला आहे. काय वाटतं या सगळ्या प्रकरणासंदर्भात आणि आज ग्रामसभेमध्ये काय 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 ठरलेलं आहे?
आम्ही गावाने असं ठरवलेलं आहे की आमच्या गावात वक्फ बोर्डची जमीन नाहीच आहे. आम्ही ग्रामसभेच्या मार्फत आता जी ग्रामसभा घेतली, सगळ्या गावांचा आज आम्ही ठराव घेणार आहे. म्हणजे ठराव झाला आहे की आमच्या गावात कुठल्याही प्रकारची वक्फ बोर्डची जमीन नाही आहे. त्याचा मुळात आम्ही ग्रामसभे शासनाला एवढं सांगू इच्छितो की इथे जमीन नसताना आम्ही त्यांना पण एक परिपत्रक देणार आहे की जेणेकरून हा कायदा पूर्ण देशातूनच कायदाबाह्य घटनाबाह्य व्हावा, अशी मी तुमच्यामार्फत एक शासनाला विनंती करतो की अशा प्रकारे कोणावर लादणं हे नाही आहे. आपली मुळात भारतीय राज्यघटनाच अशी आहे की धरून प्रत्येकाला हे केले सग हिंदुत्व आहे, प्रत्येकाला धरून करू नये का अशा प्रकारचा कायदा हा लादल्या जाऊ नये आणि हा कायदा रद्द करण्यात यावा. या निमित्ताने आम्ही मंजूरवासी एवढंच सांगू इच्छितो की आम्ही सगळे एक होतो, एक आहे आणि एकच राहणार. या कायद्याला आमचा पूर्ण विरोध आहे.
या ठिकाणी ग्रामसभेत आपण जर पाहिलं तर महिलांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि दोन दिवसांपूर्वीच या ठिकाणी एक अ, घटना या ठिकाणी ग्रामस्थांच्या उघडकीस आलेली होती, ते म्हणजे वक्फ अ, ज्या अ, बोर्डानं या ठिकाणी जमिनीवर दावा ठोकलेला आहे आणि त्याचमुळं या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो की या ठिकाणी अ, मंजूरच्या महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अ, ग्रामसभेमध्ये आलेल्या होत्या आणि वक्फ जो अ, कायदा आहे किंवा बोर्ड आहे ते नष्ट करण्यात यावं, ते संपुष्टात आणण्यात यावं अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. अ, ताई, काय सांगाल, आज ग्रामसभा या ठिकाणी पार पडलेली आहे, नेमके आपल्या काय मागण्या होत्या आणि ग्रामसभेमध्ये नेमके काय ठरलंय?
नमस्कार, मी मंजूर गावची ग्रामस्थ. आमच्या गावात कुठल्याही प्रकारचं वक्फ बोर्डाचं कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नाही आहे. आम्ही सगळं महिलांच्या वतीने हा जो वक्फ बोर्डाचा जो काही कायदा निघाला आहे तो फेटाळून लावत आहोत. हीच मी या ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्या महिलांच्या वतीने इथं मंजुरी देते.
बरं अ, ताई, अ, कोणत्याही प्रकारे ग्रामस्था ग्रामस्थांसोबत चर्चा न करता, सरपंचांचा आदेश न घेता ही घटना तुमच्या समोर येते, काय वाटतंय भविष्य?
हो हो, कोणत्याही प्रकारची आम्हाला अगोदर नोटीस आलेली नव्हती. डायरेक्ट आमच्या गावामध्ये हा हे सर्टिफिकेट आलेलं आहे. त्यामुळे सगळे ग्रामस्थ ग्रामस्थ महिला सगळ्या या अ, अचानक आल्यामुळे सगळेच गोंधळून गेलेलं आहे. त्यामुळे सगळ्या महिला आणि सर्व भाऊ बंधूंच्या वतीने हे सगळं वक्फ बोर्डाचे जो काही आम्हाला नोटीस आलेली आहे ते आम्ही सगळं फेटाळून लावत आहोत. आमच्या गावात कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नाही.
अ, ताई, नेमके आज ग्रामसभा या ठिकाणी पार पडलेली आहेत, महत्त्वाच्या विषयावर ग्रामसभा पार पडलेली आहेत, नेमके आपल्या कोणत्या मागण्या होत्या किंवा आपण कोणत्या विषयावर चर्चा केलेली आहे?
वक्फ कायदा हा आमच्या गावात लागू नाही झाला पाहिजे. आमच्या महिलांचे व पुरुषांचे हे मत आहे, हा कायदा आमच्या गावात लागू नाही झालेला पाहिजे, फेटाळून घ्यायला पाहिजे, फेटाळूनच घ्यायला पाहिजे. हद्द पार करा हा कायदा, हद्द पार करा, हद्द पार करा, हद्द पार करा.
सगळ्यांनी हातवरती करा हा कायदा, हद्दपार करा, मंजूर गावात
हद्दपार करा, हद्दपार.
बरं, आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं जर पाहिलं तर महिलांचा देखील आपला आक्रमक भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते आणि हा जो कायदा आहे हा नष्ट करण्यात यावा अशी देखील मागणी या ठिकाणी होती. तरुण देखील या ठिकाणी अ, उपस्थित आहेत आणि अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा देखील समावेश होता. मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जर समजा हा कायदा नष्ट झाला नाही तर या ठिकाणी आम्ही आक्रमक भूमिका घेऊ असा देखील अ, जो आहे तो निर्णय या ठिकाणी ग्रामसभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अ, राज्यपाल यांना भेटून देखील या ठिकाणी महिला ज्या आहेत ते अ, निवेदन देणार आहेत, येथील ग्रामस्थ देखील निवेदन देणार आहेत असं देखील या ग्रामसभेमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे.